व्हावी याच्यासाठी आज या ठिकाणी रोजगार मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. निश्चितपणाने काही व्यक्तिमत्व असे असतात की त्यांच्या जीवनामध्ये सतत संघर्ष करून दुसऱ्याच्या जीवनामध्ये आनंद देण्याचं काम करत असतात. त्यापैकी एक D.B. Patil साहेब होते आणि त्यांच्याच व्यक्तिमत्वातनं प्रेरणा घेऊन संजीव नाईक यांनी दुसऱ्यांच्या जीवनात आपल्याला कसा आनंद देता येईल याच्यासाठी या रोजगार मेळाव्याचं आयोजन केलं. आपल्या सगळ्यांच्याच वतीने त्यांना मी शुभेच्छा देतो. मागच्या काळामध्ये दोन महिन्यापूर्वी ते दिल्लीलाही आले होते. मी स्वतः त्यांना एव्हिएशन मिनिस्टर यांची भेट घालून दिली होती. त्यांनाही त्यांनी पत्र दिलं की एअरपोर्टच्या परिसरामध्ये एअरपोर्टमध्ये किंवा परिसरामध्ये जे रोजगार निर्माण होतील ते सगळे रोजगार ते आमच्या भूमिपुत्रांना मिळाले पाहिजे, अशा प्रकारच्या सूचना तुम्ही एअरपोर्ट ज्यांच्या ताब्यामध्ये आहे त्यांना द्याव्या, अशा प्रकारचं पत्र त्यांनी दिलं. आणि त्यावेळेला ज्योतिरादित्य शिंदे यांनी सांगितलं की मला तिकडे व्हिजिट करायची असते, येत आहे, मीही त्यांच्यासोबत असणार आहे, संजीव नाईक साहेब असणार आहेत, डॉक्टर प्रशांत ठाकूर असणार आहेत, आम्ही त्या ठिकाणी जाणार आहोत, काय काम झालं ते बघणार आहोत. पण आजचा दिवस हा निश्चितपणाने तरुणांना त्यांचं करिअर घडवण्यासाठी योग्य मार्गदर्शन मिळण्याच्यासाठी हा कार्यक्रम आहे.
एअरपोर्टवरती विविध कामांसाठी जे उपयोगी आहेत ह्या रोजगारामध्ये या रोजगार मिळाव्यात अशा प्रकारच्या योजना कंपन्यांना हे प्राधान्य दिलेले आहे. स्थानिकांना प्राधान्य देण्याचं काम या रोजगार
निश्चित होईल. बघा, आपल्याला कोणाला वाटलं होतं का ह्या एअरपोर्टला D.B. पाटलांचं नाव मिळेल, ह्या एअरपोर्टला D.B. Patil साहेबांचं नाव लावी लागला जाईल असं आपल्याला कोणाला वाटलं होतं का? नाही, ते शक्य झालं. तसं आता आपली भूमिपुत्र ही कुठल्या क्षेत्रामध्ये मागे नाहीत, शैक्षणिक क्षेत्रामध्ये ही फार पुढे आहेत. त्याच्यामुळे तिथे रोज निर्माण होणारा रोजगार हा स्किल असो अनस्किल असो त्याच्यासाठी इथली मुलं ही सक्षम आहेत. त्यामुळे आम्ही सर्व मंडळी विना संघर्ष करता, संघर्ष न करता निश्चितपणाने या तरुणांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून त्यांना या रोजगाराच्या संधी मिळतील अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी मिळतो.
तर आज उद्धव ठाकरे कल्याणमध्ये दौरा करत आहेत, दौऱ्याकडे कसं पाहताय?
जाऊ द्या ना जरा, आता ते पॉलिटिकल नका विचारू. चला प्लीज प्लीज. नाही मला अरे आज सन्माननीय मंत्री महोदयांची Thank you.
चलो, thank you.
Pranit Pranit.
या बाजूने जाईल. Bye bye bye. चल चल.
मीडियावाले इकडे इकडे जावा, पुढे जावा, या बाहेर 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 तिकडे तिकडे. चलो बस.
मी मोकळ साहेबांना विनंती करतोय की आपण काउन्सिलिंग करायला सुरुवात करायची आहे. कृपा करून माझे सर्व उमेदवारांना आणि इतर सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण बसून राहायचं आहे.
सर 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 तिकडे पुढे चला, इकडे इकडे.
मोकळ साहेब, सिडको अधिकारी यांना मी विनंती करतोय की आपण आम्हाला इथे संबोधित करायचं आहे.
आता ते होतंय का बाहेर जाऊ?
हे अरे इथे ना.
चल चल.
हा हो हो कॅमेरामॅन गेलाय, घेते मी.
पहिल्यांदा व्हॅनचं उद्घाटन आहे.
बॅग टाका जरा आतमध्ये. चेन लावा बॅगला, चेन लावा.
गेला कुठं माझा कुठे गेला?
हो पाठी या तुम्ही, पुढं पुढं कुठं जाता?
सर इथे पुढे यायचं आहे, आपल्याला व्हॅनचं उद्घाटन घ्यायचं आहे. या. सर या.
माहिती ना तुम्हाला.
सर सर या इथे.
तुम्ही तुम्ही तर किती वर्ष, मला वाटतं पंचवीस वर्ष देत असाल तुम्ही.
सर ही अ, सारथी वाहन संस्था आपली आहे.
तिथं जायला लागेल तिथं.
त्याची साधारणतः एक आठ साडेआठ लाखापर्यंत येते आणि त्याच्यावर सबसिडी मिळते. सर याच्यामध्ये आपल्याला जी व्यक्ती आहे तिला जो व्यवसाय करायचा आहे त्या व्यवसायासाठी मॉडिफिकेशन आपण सगळं करतो.
तुमची कंपनी
संकेत सर आहे, त्यांची कंपनी आहे.
मगाच मगाच
तर त्यांचा हा स्टार्टअप आहे आणि हे सगळे त्याचे आपण काहीची नाही.
अरे कॅमेरा चला.
सर एक फोटो घ्यायचा आहे आपल्याला. सेकंड पण आहे सर आपल्याला.
जाताना करूया इकडे.
सर आपल्याकडे आज शासकीय योजनांच्या
एक मिनिट.
सर जरा ब्रीफ करा. सिडकोचे पूर्ण कोर्सेस आहे, फ्री कोर्सेस आहे.
सर आपल्याकडे सिडको
बघू दे, बघू दे, वाचतो नंतर आरामात. येस, काय तुमचं लिटरेचर ते वाचतो नंतर. अरे कपिल पाटलांचे पी एस कुठे?
एक
त्यातली कलेक्टर कलेक्टर दे इकडे. कौशल्य कौशल विकास
चला मागे, अरे वाय थोडं मागे मागे.
दे.
सारथी वाहन त्या लिटरेचर. मॅडम नमस्ते.
अरे तुम्ही
विठ्ठल भाई.
थांबा थांबा.
सावकाश सावकाश सावकाश.
एक मिनिट,
एक मिनिट, सगळ्यांना पुढे मागे व्हायचं.
चला पुढे चला, पुढे चला.
आताच आपण ज्यांचं
गिरेगा देख के आलू
लॉन्चिंग केलं ना
त्यांचं पण आज आपण इथे स्टॉल ठेवलेला आहे. लोकांपर्यंत आपण
मारू नका यार, माझं वाहन होतं. लांब राहतो.
आपल्याकडे आज पंच्याहत्तर कंपन्या आलेल्या आहेत. साधारणतः सहा हजारपेक्षा जास्त
फॅने फॅने मागे थांबा. ए पाठी बघा, पाठी बघा, थांबा.
थोडं मागे ना, थोडं पाठी या, बॉडी थोडं पाठी ना.
अरे या साईडला,
बॉडी का साईडला ना, या साईडला साहेब.
तुम्ही काम करा, अशी आहे सावकाश. तुम्ही काम करा.
अरे तू साईडला राहा ना, तुझं काम करायचं काय करायचं, तू तुझं काम कर ना. तू साईडला हो. मध्ये येतोय. हा ना.
मधील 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 येतात ना.
त्या ठिकाणी त्यांची इक्विपमेंट आहे. सर, आपलं जरा पत्रक त्यांना द्या प्लीज.
आर्टिफिशियल सिक्युरिटी आहे का?
तर त्याच्यामध्ये अद्ययावत ते काम करत आहेत.
ते इकडे
सर, इकडे यायचं. सर, हे ऑटो इन्स्टिट्यूट आहे. तर विद्यार्थ्यांना टू व्हीलर म्हणजे ती विद्यार्थी त्यांचे टू व्हीलर पूर्ण डिसेंबर डिसअसेंबल करतात आणि असेंबल करतात. तर अशा रीतीने त्यांचं पूर्ण ट्रेनिंग चालतं आणि पूर्ण
आणि आपल्याकडे इलेक्ट्रिक व्हेकल हायब्रिड जे आहे ना, ते सगळ्या पोराने स्वतः बनवलेले आहे, प्रोजेक्ट बनवले आहे. आमचे इन्स्टिट्यूट दोन ब्रांच आहे, कुर्ला आणि मीरा भाईंदर.
तिकडे
सरांना सगळं माहिती.
इलेक्ट्रिकल बोर्ड
हां, पोरं स्वतः प्रोजेक्ट बनवलेले आहे.
तर आपलं तिथे एक मिनिट, बी एल आर पण एक मोठी कंपनी आहे.
ते मारायचं पण ते सर बोलतात की इकडून जायचं.
मेरा भिवंडी है, जे एन पी टी में है, दिघोड़े में है, कलमबोली है, कलमबोली है.
सर, आपल्याकडे
अरे, पुढे जायचं का अजून?
हो, जायचं आहे. पुढं राऊंड मारायचं सर आपल्याला. पंच्याहत्तर कंपनी आहे सर आपल्याकडे. सर, का क्राऊड स्ट्राईक आहे आपलं आय टीमध्ये, म्हणजे कॉम्प्युटर क्षेत्रामध्ये खूप चांगल्या मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी आप- रोजगार दिलेले आहे. एक तीनशेपेक्षा जास्त रिक्वायरमेंट त्यांनी दिल्या आहेत. चला, आपण पुढे राऊंड जाऊ जाऊया मागे.
सर, एक संजू नाईक साहेब, संजू नाईक सर, प्लीज पुढे या तुम्ही. थोडा थोडा वाईट घेऊ आपण.
पाटील साहेब या.
मॅडम, आप अंदर.
मागे या ना तुम्ही, मागे या.
Sir, sir.
हे अं, दिघोड्याला जाणार एक कार्यक्रम आहे.
ओके, झाला पुढं.
दादा, एक मिनिट, दादा, दादा, एकच मिनिट.
Thank you.
चला पुढे, चला पुढे, चला.
आपण पुढे
चलो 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 मॅडम.
पुढे आपण राऊंड
भारतीय
एअरटेल कंपनीमध्ये आलेले आहे.
दादा, मागे ये तू.
हा, बस झालं.
पुढे पुढे जाऊया.
चलो, thank you.
काका काका काका, काय खेळ नको. आपल्याकडे हेल्पडेस्कसाठी, नेटवर्कसाठी पण खूप चांगल्या कंपन्या आलेल्या आहेत. त्यांच्या नेटवर्किंगमध्ये क्षेत्रामध्ये खूप आहे.
समीर भाई, तुम तो आराम से लो जरा.
Kasturi foundation finance finance foundation of finance.
Sir, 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 एकच एकच फोटो, एकच फोटो.
ए दादा, धक्का देऊन येतोय.
सर, एक ऑफर तुमच्या हाताने द्यायची होती.
द्या, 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 द्या.
थोडं मागं बघा.
विद्यार्थी कुठे आहे यांचा?
अनुभव कारंडे. इतना हिला रे.
अनुभव कारंडे कुठे आहेत? आपण त्यांना देऊया सर. सर या ठिकाणी
चला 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 चला.
ए बघा ना किती विजल या इकडे. आणि एवढं आतमध्ये कशाला घुसलाय? वाईट घ्या ना एखादा स्टॉल लावलेले एवढे.
मागे फॅन आहे, फॅन आहे.
स्टॉल लावलेले.
हा लगा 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 ना.
ए बाबा, बघा रे.
बघा रे, एक मिनिट, एक मिनिट. वन टू वन. D.B. Patil यांच्या जयंतीचं निमित्त साधून प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षी महारोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. पनवेलमध्ये गेल्या वर्षी मेळावा होता, यावर्षी नवी मुंबईमध्ये आयोजित केला आहे. डॉक्टर माजी खासदार संजीव नाईक यांच्या माध्यमातून महारोजगार मेळावा आयोजित करण्यात आला आहे. आणि यासाठी दिल्लीमधून या वेळात वेळ काढून या ठिकाणी केंद्रीय
अरे चॅनलवाल्याने जरा बसून घ्या रे.
इतना बड़ा ब्रीफ कर रहा है.
आमच्या जागी जॉब शोधणारा नाही, जॉब देणारा. आलं लक्षात?
प्रकल्प करायचा आहे ना, ते उत्पन्न आहे एक सबसिडी शंभर त्याच्यामध्ये महिला महिला प्रकल्प करता साठ टक्के सबसिडी आहे, पुरुषांकरता चाळीस टक्के सबसिडी आहे.
बोला आपका टाइम के अंदर है और आपके अंदर जगह पे है. हाँ, उन्होंने ये बात बोला उसको.
तुम्हाला ज्या जिल्ह्यामध्ये तुमचा प्रोजेक्ट करायचा आहे, तुम्हाला त्या जिल्ह्याच्या जिल्हा कार्यालयाला प्रकल्प अहवाल सादर करावा लागतो.
हाँ, मैंने वो बोला तो बोले नहीं, कंप्लेंट है तो जाना पड़ता है वो, लेकिन वो कोई बदला है तो उसके लिए बोला.
तो निवडला गेला त्यांना गव्हर्नमेंट
तेरा उसका नंबर देना मुझे.
बँकेमधनं लोन मिळतं, शासन सबसिडी देते, तुम्हाला ते परत नाही.
नंबर टाइप करना.
नाही, नाही, सेक्टर एक ऑफिस नाही आमचं ॲक्च्युली.
आपल्याकडे
जिल्हा कार्यालय अजूनही पालघरलाच आहे.
सूर्याच्या माहिती हे पहिले प्रधानमंत्री देशातले यांनी गुहाच दशा करेल.
त्याच्या उत्पन्नाची.
विकासाच्या साठी लोकांना मागे राहू नये म्हणून केंद्र सरकारच्या सगळ्या योजना लाभार्थ्यांपर्यंत.
फिर दिल्ली गया, फिर दिल्ली से वापस जयपुर आया, जयपुर से
आया.
इकडे.
ठीक है, मैं कॉन्टैक्ट करता हूँ.
N M I A uniquely blends mobility with Indian ethos, art and culture in a poetic and fluid architectural language symbolizing vitality and creativity of a rising India. Designed by globally acclaimed architectural firm
ठीक आहे, आलो.
of the Navi Mumbai International Airport, a cluster of three interconnected multimodal terminals planned along the landscape central corridor with a multimodal transportation hub. The master plan of the Navi Mumbai International Airport will ultimately serve ninety million passengers per annum. It is planned by dual entrances from west as well as from the east. N M I A is planned to be implemented in four phases, with two parallel runways capable of simultaneous operations. With high-speed expressway, suburban rail, metro, and water transport connectivity, the central terminal complex is connected by nine plus nine lanes planned along a landscaped main airport access road. The western and northern part of the airport is planned for passenger-related facilities and supporting airport uses, while the eastern part of N M I A is planned for cargo, M R O, general aviation, thus segregating vehicular traffic between the